Jintur तालुक्यातील कौसडी गावात मागील एका महिन्यापासून तीव्र पाणी टंचाई जाणवत असून येथील महिलांना पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे. तीव्र पाणी टंचाईवर मात करण्यासाठी ग्रामपंचायत प्रशासनाने कोणत्याही उपाययोजना हाती घेतली नसल्यामुळे ग्रामस्थांमधून रोष व्यक्त केला जात आहे. पावसाळ्यात पाऊस कमी पडत असल्याने जमिनीत पाण्याची साठवण होत नाही, त्यामुळे उन्हाळ्याचे तीन ते चार महिने पाण्याची टंचाई निर्माण होत आहे. मागील अनेक वर्षापासून कौसडी येथील खाजगी बोरवरून येथील ग्रामस्थ पाणी विकत घेत आहेत. एकूण खाजगी बोर चार असून या चार बोरवरून अंदाजे सहाशे कुटुंबांना पाणी पुरवठा केला जातो. तीनशे रुपयांमध्ये एका कुटुंबाला महिनाभर पाणी पुरवठा केला जातो. हनुमान मंदिर परिसरात असलेल्या विहिरीला पाच दिवसाआड ग्रामपंचायत प्रशासनाकडून पाणी सोडण्यात येते, परंतु तेवढ्या पाण्यावर गावाची तहान भागत नाही. हनुमान मंदिर परिसरातील विहिरीत सोडण्यात येणाऱ्या पाण्यामुळे फक्त वीस कुटुंबांना पाणी पुरवठा होत आहे. शासन पाण्यावर कोट्यावधी रुपये खर्च करत आहे, परंतु कौसडी येथील ग्रामस्थांना पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे. मागील अनेक दिवसापासून जलजीवन योजनेचे काम सुरू आहे. येथील ग्रामस्थांना जलजीवन योजनेच्या कामाकडून आशा लागली होती की काम लवकर होऊन या उन्हाळ्यात तरी पाणी मिळेल, परंतु गुत्तेदार व प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे जलजीवनचे काम सध्या स्थितीला बंद आहे. पुढच्या उन्हाळ्यात देखील त्या योजनेचा लाभ येथील ग्रामस्थांना मिळणार नाही, असे ग्रामस्थांमधून चर्चा होत आहे. कौसडी येथील पाणी टंचाईवर मात करण्यासाठी ग्रामपंचायत प्रशासनाने तात्काळ उपाययोजना राबवावी अशी मागणी ग्रामस्थांमधून होत आहे.